दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. prashant_aradhye Ujani update 26 August 2024 सकाळची स्थिती. उजनीमध्ये येणारं जे पाणी आहे दौंडजवळून ते आता वाढून 77,755 क्युसेक इतकं झालेलं आहे आणि उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 70,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीचं 71,600 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जात आहे. दरम्यान वीर धरणातला जो विसर्ग आहे तोही काल रात्रीपासून वाढवण्यात आला आहे आणि तो 71,000 क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. त्यामुळं भीमा नदीला सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरसदृश स्थिती निर्माण होणार आहे. उजनी धरणामधलं एकूण पाणीसाठा जो आहे तो 118.78 TMC, त्यातलं उपयुक्त पाणी हे 55.12 TMC आहे. धरण 102.89% भरलं आहे. धरणावर आज 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण 379 मिलीमीटर पाऊस उजनी धरणावर नोंदला गेलेला आहे. धरणातून अन्य योजनांमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरूच आहे. दरम्यान उजनी आणि वीरमध्ये मधून मिळून जवळपास 1,40,000 क्युसेक पाणी हे सोडलं जात आहे. त्यामुळं नीरा नदीला आणि पुढं संगमच्या पुढं भीमा नदी ही दुथडी भरून सध्याच वाहती आहे आणि आता याच्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे. त्यामुळं नदीकाठच्या वसाहतींना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आजही घाटमाथ्यावर आणि भीमा खोरे, नीरा खोरे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी आवक ही वाढत चाललेली आहे. त्यामुळेच काल रात्रीपासून उजनीतून सोडण्यात येणारा जो विसर्ग आहे तो 71,600 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.